तर पंचवीस वर्षाच्या मुलीसाठी तिचे दोन हेल्दी एम्ब्रिओ टाकून जर का ती प्रेग्नंट राहत नसेल तर तिच्यासाठी recurrent I V F failure आहे. तीच तुम्ही पस्तीस वर्षाची स्त्री घ्याल त्याच्यासाठी चार वेळेस एम्ब्रिओ ट्रान्सफर झालं असेल तर ते recurrent I V F failure आहे.
हं.
आणि तीच तुम्ही एकोणचाळीस वर्षावरची मुल पलीकडची स्त्री घेतली तर मिनिमम थ्री हेल्दी एग्स टाकूनसुद्धा ती प्रेग्नंट राहत नसेल तर आपण recurrent I V F failure म्हणतो. स्पर्म अझोस्पर्मिक आहे पण हजबंडच्या स्पर्मपासून बाळ पाहिजे, ट्यूबच पूर्णपणे गेलेले आहेत किंवा एखादी मुलगी आहे जिच्या ओव्हरीज फेल झाल्या आहे, अशा लोकांना I V एफशिवाय बाळच होणार नाही.
हं. हं. हं.
म्हणून रिपोर्ट जरी नॉर्मल असेल आणि तुम्ही स्मोकिंग, टोबॅको किंवा अति जास्त प्रमाणात अल्कोहोल असं किंवा ओबेसिटी असेल, तुमचा स्ट्रेस खूप जास्त असेल, तुम्ही उशिरा झोपत असाल, कमी झोपत असाल, तर अशा लोकांना बाळ व्हायचे चान्सेस कमी आहे. समाजामध्ये ओबेसिटी हे बाळ व्हायला प्रॉब्लेम असू शकतं हे ॲक्सेप्टच नाही आहे. म्हणून हेल्दी लाईफस्टाईल जर तुम्ही अडॅप्ट केली तर बाळ होण्यासाठी लागणारा टाईम जो आहे ना, नॅचरली असू द्या, साध्या ट्रीटमेंटने असू द्या, I U आयने असू द्या का I V एफने असू द्या, हा तुम्ही पन्नास टक्के कमी करू शकता.
पूर्वीच्या काळी प्रेग्नंट होणं पण तितकंसं अ, सोपं होतं, जे आता खूप कठीण झालंय, कारण लग्न उशिरा होत आहेत.
कारण वय हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे मुलींसाठी, त्यांच्या एग्सची क्वालिटीवरती त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे. आता एखादा मुलीचा A M H one point two आहे, पण आता त्या मुलीचं वय सव्वीस आहे, तर हिला त्याच्यापासून बाळ व्हायचे नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहे.
हं.
Same one point two A M H आहे पण तिचं वय फोर्टी आहे, हिला सेवन्टी पर्सेंट चान्सेस आहे डोनर एग लागू शकतं. म्हणजे सेम ए एम एच आहे पण एज डिफरंट आहे. तो single most important factor for egg quality is the woman's age, त्या स्त्रीचं वय.
हं. हं. हं.
दूध वाढवण्यासाठी गाई म्हशींना पिटोसिन नावाचं, ऑक्सिटोसिन नावाचं इंजेक्शन दिलं जातं आणि जर का तुम्ही ते उकळून नाही घेतलं दूध डायरेक्ट गवळ्याकडचं, तर मग हे ऑक्सिटोसिन तुमच्या युट्रसमध्ये कधी कधी कळा इंड्यूस करू शकतं आणि मिसकॅरेज करू शकतं.
हं.
तुम्हाला गर्भाशय आहे, तुम्हाला पाळी येते म्हणजे शंभर टक्के तुम्हाला बाळ होईल. इवन तुमची पाळी गेली असेल आणि तुम्हाला गर्भाशय आहे आणि आता नवीन लॉनुसार तुमचं वय पन्नासपेक्षा कमी असेल तरी तुम्हाला I V एफमध्ये बाळ होऊ शकतं. त्याच्यामुळे हे मनातून तुम्ही भीती काढून टाका की तुम्हाला बाळ होणार नाही, हंड्रेड पर्सेंट बाळ होईल.